स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाशेजारील जागेचं आज रूपांतर झालंय एकदम मस्त, आकर्षक आणि फोटो-फ्रेंडली सेल्फी पॉइंटमध्ये. चौदा ब चे अधिकृत उमेदवार संभाजी शिंदे आणि शहर उपाध्यक्षा उर्मिला शिंदे यांच्या पुढाकारातून तयार झालेल्या या सेल्फी स्पॉटने काहीच दिवसात तीन हजार प्लस लोकांना आकर्षित केलं आहे. शहरातील तरुणाईपासून ते कुटुंबसुद्धा या ठिकाणी थांबून सेल्फी घेत आहेत आणि बदलत्या बदलापूरचा रंगतदार चेहरा कॅमेऱ्यात कॅप्चर करत आहेत. शिंदे दाम्पत्याने यापूर्वीही गार्डन सुधारणा, परिसरातील स्वच्छता मोहिमा आणि विविध सेल्फी पॉइंट्स उभारून शहराच्या सौंदर्यात सातत्याने भर घातली आहे. ह्या नव्या उपक्रमामुळे बदलापूरच्या सार्वजनिक जागा अधिक आकर्षक, जिवंत आणि नागरिकांना जोडणाऱ्या बनत आहेत. सेल्फीचा क्लिक आणि विकासाचा झळाळता प्रकाश बदलापूरमध्ये आता दोन्ही शिंदेंच्या पुढाकारातून झळकत आहे.
We love Badlapur ही संकल्पना या ठिकाणी करून जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी, या कुळगाव बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या पेंटिंगचं काम केलंय आणि या ठिकाणी हा सेल्फी पॉईंट त्या ठिकाणी तयार केलाय. या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त लोकांनी स्वतःचे सेल्फीचे फोटो काढलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र हिरक महोत्सवानिमित्त जो स्वच्छ महाराष्ट्र अभियानाचा संकल्प त्या ठिकाणी केलाय, त्या अंतर्गत उड्डाणपुलाच्या खालचा परिसर सुशोभित करण्याचं सुद्धा महत्त्वाची संकल्पना त्याच्यामध्ये आहे. ती संकल्पना एक एप- मार्च ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये करण्यात येणार होती, परंतु यापूर्वीच कुळगाव बदलापूर नगरपालिकेने याखाली या, या ठिकाणी उड्डाणपुलाच्या खालचा हा परिसर साफ केलेला आहे, स्वच्छ केलेला आहे आणि सुंदर बदलापूर, स्वच्छ बदलापूर या अंतर्गत या ठिकाणी कुळगाव बदलापूर शहरातील हा उड्डाणपूल अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालेला आहे.
नमस्कार, मी सौ उर्मिला संभाजी शिंदे, नगरसेवक संभाजी शिंदे यांची धर्मपत्नी. प्रभाग क्रमांक तीसमध्ये आपण ज्या परिसरामध्ये उभे आहोत हा परिसर आहे नगरपालिकेच्या शेजारी, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या शेजारी आपण उभे आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर आपण जो we love Badlapur हा सेल्फी पॉईंट आहे, इथे प्रचंड मुलांनी, विद्यार्थी असू देत, सर्वसामान्य नागरिक असू देत, महिला असू देत, जे गृहिणी असू देत किंवा इतर वॉर्डातील जे नागरिक आहेत ते आवर्जून येतात, इथे सेल्फी काढतात आणि आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवतात. आपल्या उड्डाणपुलाच्या खाली खूप घाण होती, खूप म्हणजे जाण्या येण्यासाठी पण सोय नव्हती, तिथे दारू पिऊन लोकं बसायचे, तिथे झोपायचे लोकं, खूप अस्वच्छता होती. आता ह्या उड्डाणपुलाच्या खाली सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे, सुंदर केलेला आहे आणि एवढंच बोलून मी नगरसेवक संभाजी शिंदे यांचे आभार मानते.